बघा किती मऊसूत आणि सुंदर अप्रतिम असा चवीला स्वादिष्ट आपला ढोकळा तयार झाला आहे. याबरोबर मी ही चिंचेची चटणी, झटपट चिंचेची चटणी बनवलेली आहे. नमस्कार मंडळी, मान मी मंगला रुद्राक्षवार, माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी एकदम खास मऊसूत आणि हलका असा उपवासाचा ढोकळा. उपवास करणार नसाल तरी या ढोकळ्यासाठी तुम्ही नक्की उपवास करणार बरं. भगर आणि साबुदाण्यापासून तयार होणारा हा ढोकळा चवीला अप्रतिम आहे, पटकन होते. चला तर मग लगेच सुरुवात करूया. यासाठी एक कप भगर आणि पाव कप साबुदाणा कापडाने पुसून मिक्सरमध्ये याचं पीठ तयार करायचं या आणि चाळणीने हे पीठ चाळून घ्यायचं. हे जर पीठ तयार असेल तर आपला ढोकळा पाच मिनिटात बनवून वीस मिनटं जो शिजायला टाईम लागेल तेवढाच टाईम लागू शकतो. हे बघा, हे एक कप मी भगरीचे पीठ घेतले आहे. पिठामध्ये अर्धा कप दही, चवीनुसार सेंधव मीठ. दही ताजे आहे माझे, त्याच्यामुळे आंबट नाही आहे, त्यासाठी मी पाव चमचा निंबूसत्व घातले. आंबट दही असेल तर घालायची काहीच जरूरत नाही. सगळे जिन्नस मिक्स करायचे. अर्धा कप पाणी घालायचं. पाणी गरजेनुसार घालायचं. पूर्ण पाणी किती लागेल हे मी पुढे सांगतेच आहे तुम्हाला, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. थोडं थोडं पाणी घालून बॅटर तयार करायचं. अर्धा कप पाणी मी पूर्ण घालून दिले. आता वीस मिनटं हे बॅटर आपण रेस्ट करायला ठेवू. वीस मिनटानंतर चला बॅटर कसे आहे ते बघू. ढोकळ्याचे बॅटर खूप कोरडे झालेले आहे. बघा, एकदम पूर्ण पाणी आणि दही पूर्ण शोषून घेतलं आहे भगरीने आणि साबुदाण्याने. चला आता पाणी घालून कन्सिस्टन्सी याची ॲडजस्ट करू. अर्धा कप पाणी परत घेतले, पाणी घालून मिक्स करायचं. अर्धा कप पाणी पूर्ण घातल्यानंतर मला आणखी पाणी घालावं घालण्याचं वाटणार घालण्यासारखे वाटत आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी परत मी अर्धा कप पाणी घेते.
अर्ध्या कपातलं अर्ध पाणी घातलं म्हणजे टोटल पाणी सव्वा कप लागले आणि अर्धा कप आपण दही घातले होते. याची कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. आता एवढं पाणी आपलं उरलं अर्ध्या कपातलं, म्हणजे सव्वा कप पाणी लागलं. साखर घालू एक चमचा, एक चमचा मिरची अद्रकचा ठेचा मिक्स करून घेऊ. एक चमचा तेल. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवू. मी इडली कुकरमध्ये हा ढोकळा बनवला आहे आणि ज्या ढोकळ्यामध्ये ज्या भांड्यामध्ये ढोकळा सेट करायचा आहे त्या भांड्याला तेल लावून घेऊ. पाण्याला उकळी आली की यामध्ये सोडा घालायचा. वन फोर्थ स्पून सोडा घातला आहे, तुम्ही इनो पण घालू शकता. आता बॅटर तेल लावलेल्या भांड्यात ओतून घ्यायचे. सोडा घातल्यामुळे छान फुललं आपलं बॅटर. तेल लावलेल्या भांड्यामध्ये घालून घेऊ आणि हे भांडं इडली कुकरमध्ये ठेवून द्यायचं आणि वी झाकून वीस मिनिटे शिजवून घ्या. हा ढोकळा चाळणीवर, प्रेशर कुकरमध्ये किंवा मोठ्या भांड्यात तुम्ही शिजवू शकता. वीस मिनिटानंतर आपण बघू, तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. या चिंचेची चटणी झटपट कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. यासाठी चिंच आणि खजूर, गूळ भिजवून घेतला आहे. शिजवायची गरज नाही, पटकीने तयार होते. चिंचेचा कोळ करून घेतला आणि गूळ खजूर हाताने चुरून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. चवीला एकदम उत्तम उपवासाची चटणी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. यामध्ये आवडीनुसार तिखट कमी जास्त तुम्ही घालू शकता. एक चमचा सेंधव मीठ, एक चमचा जिरे. छान मस्त झटपट होणारी न शिजवता ही चटणी तयार होते. ही चटणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. बघा किती छान चटणी आपली तयार झाली आहे. यावर खरबुजाच्या बिया घालून घेऊ. न शिजवता पाच मिनिटात आपली चटणी तयार होते. ढोकळ्यावर घालण्यासाठी आता आपण ढोकळा चेक करून घेऊ. ढोकळा शिजला आहे, वीस मिनिटं झाली.
बघा, मी असा चेक केला. आता याला स एकदम गार होऊ द्यायचं, तोपर्यंत आपण यावर घालण्यासाठी फोडणी बनवून घेऊ. कालथ्यामध्ये तेल घेतलं, जिरं घालायचं. तुम्ही कढीपत्ता घालत तर खाऊ खात असाल उपवासाला तर कढीपत्ता घाला. तीळ घातली आणि हिरवी मिरची घालायची. थोडंसं मीठ घालून घेऊ. ढोकळा थंड झाल्यावरच बाहेर काढा. याचा आता आपण कड्या मोकळा करून घेऊ आणि आवडीच्या आकारात पीसेस करून घ्या. वरून फोडणी घाला. पीसेस करून घेऊ आपण आवडीचे, जसे आपल्याला आवडते. डायमंड कटमध्ये आवडत असेल तर डायमंड कट करा, चौकोनी आवडत असेल तर चौकोनी करा, छोटे मोठे सगळं आपल्या आवडीनुसार. बघा, बघितलं ना तुम्ही किती झटपट तयार होते हा ढोकळा आपला. यावर आता ही फोडणी घालून घेऊ. कसा वाटला तुम्हाला हा उपवासाचा स्वादिष्ट ढोकळा? नक्की करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीत. तोपर्यंत आनंदात राहा, स्वस्थ राहा. उपवासाचा आणखी रेसिपी हव्या असतील तर मला कमेंट करा. तुमची आवड जपायला मी सदैव तयार असेल आणि मला ते नक्की आवडेल पण. डिस्क्रिप्शन चेक करा. धन्यवाद.